तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं 42 बाय 42 या ठिकाणी निवडुंगाचं झाड आहे. तर याला ही गोंडे असतात, लाल लाल गोंडे. आता हे जरा जास्तच लाल आहे, पण ह्याला जे काटा असतात ना बाबा, हे काटं म्हणजे असा जर शिरला ना काटा, असा शिरला ना की निघत नाही. किंवा शिरतो कुठं, एक तर बोटाला नाही तर जिभेला. पण म्हणलं जातं हे खाल्ल्याने ना रक्त वाढतं, अशी इम्युनिटी वाढते, इम्युनिटी सिस्टीम वाढते. ह्याला आपण घरी नेऊन बी लावू शकतो. याचं फक्त पान काढायचं आणि घरी नेऊन लावायचं. आता सगळ्यात मोठा विषय आहे की याला काढून खायचं आहे आणि त्याच्यावरची कुस बी बोटात शिरली नाही पाहिजे. ते असती एवढी बारीक, सहज काही दिसत नाही. तर बघा कसलं भारी आहे. आणि या ठिकाणी प्रोसेस चालली आहे काढायची.
मला नको घेऊ, तुमचं काही का असा ना, मला तुमच्या ॲड नको करू.
तर आपलं दाजी जे आहेत ते आपल्याला मस्त सोलून देणार आहेत आणि मग आपण खाणार आहे. कारण काट काय काट काय म्हणजे कशामुळे एवढी देवाने ह्याला सिक्युरिटी दिली असेल, होय दाजी?
काय माहिती.
देवाने ह्याला एवढी मोठी सिक्युरिटी दिली म्हणजे त्याच्या मागे काहीतरी कारण बी असेल, ते फळ तेवढंच महत्त्वाचं असेल. बाकी सिक्युरिटी तर केक तडाला बी आहे, ती काय कामाचं नसतंय. आता याचं आपण फळ खाऊत. एवढं झाड मी पहिल्यांदाच बघितलंय मोठं. ह्याला कसलं, याला वनस्पती कसली म्हणता येईल?
हा?
कसली वनस्पती म्हणा? पानझड वनस्पती का कसली झड वनस्पती? हो, हे पानापासून उगून येते म्हणलं ह्याला पानझडच वनस्पती म्हणू शकतो आपण. आणि हे बघ काट, अबो. ज्या हिशोबाने दाजी त्या ठिकाणी बसलेत ना, त्यांना माहिती नाही की त्यांच्या खाली बी ती कुस असू शकते. आणि विचार करा, ही बोटातली कुस निघत नाही दाजी, तिथली तर निघणारच नाही. असं घासून घुसून काढावं लागत त्याला, तेव्हा जाऊन ते सगळं निघतं. आणि छोटे छोटे काटे त्याचे.
मला माहिती त्यात मी येणार नाही, तुम्हाला घेणार नाही.
येणार तुम्ही दिसताय. वा, कसलं लाल आहे नाही?
बिया नको खाऊ.
का काय होतं? बिया खाल्ल्या काय होतं?
नको खाऊ.
सांगा की काय होतं?
नाही खात नाही तर बिया नको खाऊ.
म्हणजे काय वेगळं तर काय जायचं बियचं नाही ना मी.
नाही, एवढा लवकर तू कसं जाशील?
आता हे डायरेक्ट असं सोललं ना मस्त मस्त भारी, ह्याला आपण डायरेक्ट असं खाऊ शकतो. असलं खतरनाक असं काट्याचं झाड आणि त्याला खतरनाक असे काटे आणि त्याची कुस. आणि हे फळ जर आपल्याला आयतं खायला भेटत असेल ना, याच्यापेक्षा भारी काय नाही बरं का.
कुठं आहेत का नाही मोठं चांगलं?
बघा तिथं तिथं लय आहेत, इथं बी आहेत.
बारीक आहे.
थोडं दाबलं तर लगेच रस रस होतंय त्याचा. टेन्शन नका घेऊ, मी चालवतो गाडी.
पण तुम्ही
Don't worry. वरचं तसं आतमध्ये गुलाबी आहे.
ते वरचं फेकून देते. खाणार आहे?
खा खा, गप्पन खाऊन टाकलं.